डॉक्टर हिनाताई गावित यांनी झाडाझडती घेऊन केलं उघड, सहा हजार आठशे मेट्रिक टन युरिया गेला कुठं? अधिकाऱ्यांकडे हिशोबच नाही. अक्कलकुव्यातील लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि विक्रेते यांची साखळी जबाबदार असल्याचा केला घणाघात. बफर योजनेअंतर्गत भरमसाठ युरिया उपलब्ध असताना देखील अक्कलकुवा तालुक्यातील शेतकऱ्यांना चढ्या दरानं युरिया खरेदी करायला भाग पाडले व शेतकऱ्यांची लूट केली. यावरून संतप्त झालेल्या शेतकरी ग्रामस्थांनी अक्कलकुवा तहसील कार्यालयासमोर आक्रोश करत धरणं आंदोलन केलं. याप्रसंगी माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी स्वतः उपस्थित राहून अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. त्यावेळी सुमारे सहा हजार आठशे मेट्रिक टन युरिया नेमका कोणाला विकला आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळाला याचा हिशोबच नसल्याचं उघड झालं. तेव्हा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून डॉक्टर हिनाताई गावित यांनी आंदोलकांच्या वतीनं हा घोटाळा करण्यास जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा आणि संबंधित तीन एजन्सीज ब्लॅकलिस्टमध्ये टाका अशा सूचना दिल्या. अक्कलकुवा तालुक्यातील शेतकऱ्यांना युरिया खत मिळत नसल्यानं तसेच चढ्या भावानं शेतकऱ्यांना युरिया खताची खरेदी करावी लागत असल्यानं युरिया खत वाटपात कृषी सेवा केंद्रांनी केलेल्या मनमानीबाबत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. खताअभावी शेतकऱ्यांच्या पिकांच्या झालेल्या नुकसानीचं तसेच अतिवृष्टीनं झालेल्या शेती पिकांचं त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी. बफर योजनेअंतर्गत युरिया खताची उपलब्धता असताना तालुक्यात युरिया खताची कृत्रिम टंचाई निर्माण करणाऱ्या कृषी सेवा केंद्रांवर कठोर कारवाई करण्यात यावी. या प्रमुख मागणीसाठी दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजतापासून तहसील कार्यालयासमोर आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. आंदोलनाच्या ठिकाणी डॉक्टर हिना गावित यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना फैलावर घेत सगळे रेकॉर्ड दाखवायला भाग पाडलं. त्यामुळे हजारो मेट्रिक टन युरिया काळाबाजारात गायब होत असताना देखील संबंधित सर्व अधिकारी कसे निष्क्रिय राहिले हे सर्वांसमोर उघड झालं. या जनाक्रोश आंदोलनात बोलताना माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी युरिया खताच्या भ्रष्टाचाराला जबाबदार असलेल्यांवर घणाघात केला. उपस्थित ग्रामस्थांसमोर त्यांनी सांगितलं की तालुक्यात मोठ्या प्रमाणात युरिया खताचा पुरवठा झाला असताना देखील तालुक्यातील शेतकरी युरिया खतापासून वंचित असल्यानं तालुक्यातील काही कृषी सेवा केंद्रांनी मोठ्या प्रमाणावर काळाबाजार केला असून त्याला स्थानिक लोकप्रतिनिधींचं पाठबळ मिळाल्याचं दिसतंय. यातील दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी व दोषी कृषी सेवा केंद्राची परवानगी कायमस्वरूपी रद्द करण्यात यावी अशी मागणी केली आहे. दरम्यान सर्वाधिक तक्रारी असणाऱ्या Shriram agro agency, Deepbhushan farmer producer company, Ganesh एजन्सीसह इतर खते विक्री केंद्रांची चौकशी करून अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत कारवाई करण्यात येईल असं आश्वासन जिल्हा कृषी अधीक्षक चेतनकुमार ठाकरे यांच्या आदेशान्वये तालुका कृषी अधिकारी सूरज नामदास व कृषी अधिकारी किशोर हडपे, कृषी निरीक्षक वसावी यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आलं. जनाक्रोश मोर्चाचं नेतृत्व माजी खासदार डॉक्टर हिना गावित, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी यांनी केलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य किरसिंग वसावे, प्रताप वसावे, नटवर पाडवी, नितेश वळवी, अक्कलकुवा मंडल अध्यक्ष भूषण पाडवी, मोलगी मंडल अध्यक्ष तथा सरपंच आकाश वसावे, भूपेंद्र पाडवी, किसन नाईक, जयमल पाडवी, माजी पंचायत समिती सदस्य धनसिंग वसावे, सुधीर पाडवी, किशोर वळवी, अशोक राऊत, अनिल पाडवी, जगदीश वसावे, किसन नाईक, बहादूरसिंग पाडवी, हरिदास गोसावे, रोशन पाडवी, नरेश पाडवी, दिलीप वसावे, मनोज सोनार, नरेश पाडवी, मनीषा राऊत, ईश्वर वसावे आदी उपस्थित होते.
यावेळी भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष नागेश पाडवी, किरसिंग वसावे, प्रताप वसावे, नटवर वस पाडवी, धनसिंग वसावे, नितेश वळवी, आकाश वसावे, सुधीर पाडवी आदींनी शेतकऱ्यांच्या व्यथा आणि अधिकाऱ्यांची मनमानी भाषणातून मांडली.
जे शेतकरी ही आणले हाय जियांने युरिया मिलियो ना तिया खातुरे आम्ही मायो या अधिकाऱ्याला आख्यो आपण ही जो कृषी डिपार्टमेंट ऑफिस आहे ती आम्ही तुम्हाला जाऊलो तुम्हा नाव त्या ठिकाणी तुम्हाला नोंदवी द्या. जो कृषी अ, कोण सहाय्यक कृषी अधिकारी ते आपले एकेका एरिया खातूर एक एक एप्लाय नेमलो आहे तर हे जे ही रे आहे त्या नाही रे ही लगे छे उपलब्ध की दी जे उचे दोघू मेरे आहे तिया त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार ना, तसंच करणार. मोलगी मोलगी ने तियान उपलब्ध की देणार आहे.
तिथं दोनशे एक्केचाळीस मेट्रिक टन गेलेलं आहे. अ, नर्मदा कृषी सेवा केंद्र तर दोनशे चार पॉईंट पंच्याहत्तर मेट्रिक टन गेलेलं आहे. तर साठ पॉईंट पंच्याहत्तर मेट्रिक टन आहे. तसेच यहा मोगरी कृषी सेवा केंद्र तिथं नव्वद पॉईंट पंच्याहत्तर मेट्रिक टन गेलेलं आहे.
हा सर, ठीक आहे, तुम्ही तिथं पोहोचवलं तर याची जी वाटप प्रक्रिया आहे त्याचं डिटेल घ्या, कारण की माझी दहा एकर शेती आहे आणि माझ्या घरी फक्त मी एक थैली युरिया घेतलेली आहे, ती पण शेतामध्ये टाकलेली आहे. का टाकू मी दहा एकर मध्ये एक थैली टाकायची का? आणि संबंधित कृषी बॅग आजपर्यंत ठरलेली आहे आणि एक बाटली दिलेली आहे. जोपर्यंत याची डिटेल घेतली जात नाही आणि संबंधित जे वाटप केंद्र आहे मोलगीचे त्यांच्याकडनं पूर्ण डिटेल घ्या, त्याच्यावर कारवाई करा.
तीस आठ दोन हजार पंचवीस मध्ये पावती फाडली सर, आजपर्यंत भेटलं नाही. ला- दाब दाब गणेश एजन्सी लिहून दिलेले मा- आ- माल बाकी आहे सर.
नाव घ्या लिहून सगळं.
तुम बाटा को देहो यहाँ हे जाऊना देनो, जोपर्यंत आपण युरिया खोतना होता ना तेव्हा या कर्मचारी हे जाऊना देना. आपण उत्तर मागो कहा जाणो मला म्हणजे कोठं बी आखे जनता म्हणजे आवताय का नाही, हे अवतार होती खुश होत नाही एजन्सी वाला आहे. आज काय ना हांदा बी आवणार आहे सोरा पाडे हा आवताय एनएच बोली जाते बिचारे.
ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, अक्राणी, अक्कलकुवा.